आज ज्या तीन क्रिकेटपटूंबद्दल आपण बोलणार आहोत, पहिला आहे राहुल शर्मा, सिर्फ नाम ही काफी है. दुसरा खेळाडू आहे ज्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, मनविंदर बिस्ला. म्हणजे जर कोणी सगळ्यात जास्त क्रिकेटमध्ये स्थलांतर केलं असेल ना, तर ते मनविंदर बिस्लाने. अगदी रणजीपासून IPL पासून, म्हणजे आपण जितक्या खेळाडूंबद्दल बोललोय सगळ्यात जास्त IPLचे संघ त्यांनी बदलले असतील.
तिसरा खेळाडू आहे जो आपल्याला अशी आशा आहे की जो वन सीझन वंडर ठरणार नाही किंवा एकाच माळेचा मणी ठरणार नाही, असं आपल्याला खूप जास्ती इच्छा आहे.
एक्झॅक्टली.
तो म्हणजे काश्मीरचा मुलगा उमरान मलिक. पण उमरान मलिक कडे जी क्वालिटी आहे ना, 150चा वेग, ती भारतात हाताच्या बोटावरती मोजता येईल एवढ्याही खेळाडूंकडे नाहीये.
एक्झॅक्टली. नाहीये.
त्याच्यामुळे या माळेतनं त्याला काढण्यासाठी आपल्याला पुढच्या वर्षात 2 वर्षात एखादा एपिसोड करायला लागावा अशी इच्छा आपण ठेवूया.
नमस्कार, पुन्हा एकदा मी rujuta luktuke एकाच माळेचे मणीमध्ये आज आदित्य बरोबर तुमच्या बरोबर आहे. मी अमोल म्हणता म्हणता थांबले.
आज आपल्याबरोबर नाही आहेत द हिंदूचे ज्येष्ठ श्रेष्ठ amol karhadkar, पण लढवूया आपण किल्ला.
नक्की नक्की आदित्य बरोबर आज आपण किल्ला लढवणार आहोत. आणि आज ज्या तीन क्रिकेटपटूंबद्दल आपण बोलणार आहोत, पहिला आहे राहुल शर्मा, सिर्फ नाम ही काफी है राहुल, कारण क्रिकेटमधला राहुल येतो, उंचापुरा गोराचिट्टा असा पंजाबी खेळाडू, पण तो एकच हंगाम चालला, त्यानंतर भारतीय क्रिकेटमध्ये पण आला, पण तिथेही फारशी चांगली कामगिरी करू शकला नाही. त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. दुसरा खेळाडू आहे ज्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, मनविंदर बिस्ला. तो का याला यादीत आहे ते तुम्हाला हळूहळू आदित्य सांगेलच. आणि तिसरा खेळाडू कोण आहे?
तिसरा खेळाडू आहे जो आपल्याला अशी आशा आहे की जो वन सीझन वंडर ठरणार नाही किंवा एकाच माळेचा मणी ठरणार नाही, असं आपल्याला खूप जास्ती इच्छा आहे.
एक्झॅक्टली.
तो म्हणजे काश्मीरचा मुलगा उमरान मलिक. एक सीझन त्यांनी गाजवलाय आपल्या वेगाने, त्याच्यानंतर परत तो विस्मृतीत जातोय का अशी शक्यता निर्माण झाली आहे, पण त्याच्याकडे वेग आहे आणि त्या वेगाने तो लोकांची तारांबळ उडवून परत यावा अशी इच्छा आहे. पण सध्या तरी तो एकाच माळेचे मणी या सदरात आहे.
नक्कीच. आणि जसं आता तो म्हणाला की वेग आहे, वयही त्याच्या बाजूने आहे, so he can turn the table any time. पण आता सुरुवात मात्र राहुल शर्माकडनं करूया. राहुल शर्मा जो पुणे वॉरियर्सकडनं IPL मध्ये खेळताना आपल्याला दिसला, तसा तो ओरिजिनली उत्तरेचा आहे, पंजाबी असला तरी दिल्लीत जन्म झालाय त्याचा. आणि वैशिष्ट्य त्याचं हे होतं, उंचीचा फायदा घेऊन लेग ब्रेक गोलंदाजी करताना तो अगदी वेगाने चेंडू वळवूही शकत होता. म्हणजे चेंडूला तो उसळी देऊ शकत होता आणि तो चेंडू वळवू शकत होता, आणि त्या जोरावर आणि थोडीफार तडाखेबाज फलंदाजी पण करू शकत होता गरज पडेल तेव्हा.
थोडीफार हो,
एक्झॅक्टली. सो या जोरावर पुणे वॉरियर्स संघाने त्याला घेतलं होतं आपल्या संघात. आणि 2011चा हंगाम खरोखर त्यांनी 11 आणि 12 सुद्धा त्यांनी गाजवला.
नाही प्रश्नच नाही. ऍक्च्युली त्यावेळी हे झालं होतं की जोरात लेग स्पिन करणारे टप्पा म्हणजे अनिल कुंबळे स्टाईल म्हणूया किंवा आत्ताचा राशिद खान आहे, जोरात लेग स्पिन करणारे गोलंदाजांना T20मध्ये षटकार मारता येणं अवघड जातं अशी जास्ती संकल्पना होती.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळेच तो पटकन फास्ट ट्रॅक केला गेला टीम इंडियामध्ये सुद्धा. त्याचा पहिला सीझन होता तो ओके होता, पण दुसऱ्या सीझनमध्ये त्यांनी 14 मॅचमध्ये 16 विकेट घेतल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं T20मध्ये 5.46 हा त्याचा इकॉनॉमी रेट होता.
इकॉनॉमी होती त्याची.
त्याच्यामुळे या इकॉनॉमी रेटच्या बळावरतीच पटकन त्याला फास्ट ट्रॅक करण्यात आलं, कारण त्यावेळी असं तेच मी म्हटलं तसं फास्ट लेग स्पिन टाकणाऱ्या गोलंदाजाला टीम इंडियाला हवा होता.
बरोबर. बरोबर. रवी शास्त्री त्यावेळेला भारतीय संघाचे कोच होते आणि त्यांची खास करून अशी एक थिअरी होती असं आपण म्हणूया की अमित मिश्रा जो भारतीय संघात जागा तेव्हा पटकावून होता फिरकीपटूची, त्या जागी एखादा वेगाने बॉल वळवू शकेल आणि टाकू शकेल अशा खेळाडू वर रवी शास्त्री यांची लगेच नजर गेली आणि त्यांनी त्याला IPL मधनं जे उचललं ते थेट भारतीय cricket टीममध्ये त्याला स्थान मिळालं. पण IPL मधली त्याची जी कारकीर्द होती आणि त्यातला एखादा सामना.
नाही, IPL मधली त्याची कारकीर्द, तो सामना लक्षात राहिला वेगळ्या कारणाने.
<laughs>
2012 सालचा, जेव्हा क्रिस गेलनी त्याची धुलाई केली होती, 5 सिक्स मारल्या होत्या बंगलोरला चिन्नस्वामीला एका मागोमाग एक.
बरोबर. धुलाई केली होती.
आणि त्याच्यानंतर म्हणजे ते काही कारण असेल असं नाही, पण त्याच्यानंतर त्याचं थोडंसं डाऊनफॉल चालू झाला.
डाऊनफॉल सुरू झाला. बरोबर.
म्हणजे पण त्याची एक वेगळी स्टोरी आहे. 2012 साली जुहूला त्याचा सहकारी वेन पार्नेल ते जुहूला पार्टीला गेले होते, तिकडे त्यांना पकडण्यात आलं
नाही, पोलिसांनी जेव्हा धाड टाकली तेव्हा दोघं तिथे सापडले.
आणि त्यांना पकडण्यात आलं. त्यांची टेस्टही त्यावेळी पॉझिटिव्ह आली होती, त्याच्यामुळे असं म्हटलं जातं, म्हणजे आता या हा त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे, पण नंतर हळूहळू ते प्रकरण थोडंसं गुंडाळलं गेलं.
बरोबर. नाही असं, हा, म्हणजे पोलिसांनी असं म्हटलं होतं तेव्हा की त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आहे.
त्याच्यानंतर राहुल शर्माने परत कमबॅक केला, पण त्या सगळ्या प्रकरणाच्या आधीचा राहुल शर्मा आणि त्या प्रकरणानंतरचा राहुल शर्मा याच्यामध्ये बराच फरक पडला.
बरोबर. ॲब्सोल्युटली. हळूहळू त्याची कामगिरी म्हणजे जशी पूर्वी अपेक्षा होती तशी झाली नाही. खरं तर त्या काळात आपण बघितलं तर त्याला 3 वन डे एकदिवसीय मॅचेस तो खेळलाय, 2 T20 सामने खेळलाय. इतकंच नाही तर वेस्ट इंडिजचा संघ भारत दौऱ्यावर होता तेव्हा कसोटी मालिकेत सुद्धा त्याला स्थान मिळालेलं. त्याला खेळता म्हणजे कसोटी खेळता आली नाही भारतासाठी इतकंच. आणि हळूहळू तो आपल्या आता विस्मृतीत पण गेला. म्हणजे एकेकाळी जो असं वाटत होतं की भारतीय गोलंदाजीची धुरा वाहील, तो नंतर मात्र त्या कामगिरीची पुनरावृत्ती करू शकला नाही. म्हणूनच तो आहे आमच्या या माळेतला एक मणी. <laughs> दुसऱ्या खेळाडू ज्याच्याबद्दल आज आम्ही बोलणार आहोत, आपण उमरान मलिक बद्दल आधी बोलूया, कारण तो आत्ता ताजा स्पिअर हेड आहे आपल्या तेज गोलंदाजीचा.
येस, येस, नक्कीच.
म्हणजे जेव्हा तो पहिली त्याची IPLची मॅचचा सामना जेव्हा खेळला उमरान मलिक, त्यावेळेला असं झालं, एका षटकात पाचही चेंडूंवर त्यांनी 150 प्रति तासापेक्षा जास्त वेगाने गोलंदाजी केली, मी किलोमीटर म्हणते अर्थात. आणि त्यामुळे असं झालं की लगेच कर्णधाराचं त्याच्यावर लक्ष गेलं आणि तो संघात कायम खेळाडू झाला त्या हंगामासाठी. आणि फक्त त्यांनी तेवढंच नाही केलं, त्याच्या बरोबरीने त्यांनी दिशा आणि टप्पा सुद्धा चांगला ठेवला होता. हे त्याच्या कामगिरीतनं दिसतंय आणि त्याला मिळालेल्या बळींमधनं दिसतंय. आणि असं करून 22चा हंगाम त्याने गाजवला.
नाही, 2022 त्यांनी गाजवला. पण तो टीम मध्ये कसा आला याची रंजक गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म
अब्दुल समाद हा सनरायझर्स हैदराबादसाठी खेळत होता, तो जम्मू काश्मीरचा आहे आणि त्यांनी SRHच्या मॅनेजमेंटला आणि SRHच्या कोचिंग स्टाफला सांगितलं की त्याला तुम्ही नुसतं बघा.
हम्म
म्हणजे तो जम्मू काश्मीरचा खेळाडू आहे, तिकडे खेळांच्या सुविधा फारशा नसतात, ते वेगवेगळ्या म्हणजे लेदर बॉल, स्पाइकचे शूज काही माहिती नाही, अशा परिस्थितीतून खेळाडू वरती येतात.
बरोबर. तो जम्मू मधल्या एका फळ विक्रेत्याचा मुलगा आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये अब्दुल समादनी मॅनेजमेंटकडे शब्द टाकला, म्हणून सनरायझर्स हैदराबादच्या मॅनेजमेंटनी त्याला नेट बॉलर म्हणून 2021 साली बोलावलं.
हम्म. बरोबर
नेटमध्ये त्यांनी इम्प्रेस केलं सगळ्यांना त्याच्या वेगाने. तोपर्यंत तो जम्मू काश्मीरसाठी एक वन डे आणि एक T20 खेळला होता फक्त स्टेट टीमसाठी, पण त्यांनी एवढं इम्प्रेस केलं आणि नशीब असतं प्रत्येकाचं, टी नटराजन जो त्यांच्यासाठी चांगली गोलंदाजी करत होता तो दुखापतग्रस्त झाला आणि त्याचा बदली खेळाडू म्हणून 2021 साली उमरान मलिक हा हैदराबादच्या टीममध्ये आला.
बरोबर. बरोबर.
त्या सीझनला तो 5च मॅच खेळला. त्या सीझनला त्यांनी छाप विशेष पाडली नव्हती, पण वेगाने इम्प्रेस केलं होतं.
हम्म हम्म
एक वर्ष खूप काम केलं. डेल स्टेननी त्याला गाईड केलं, कारण तो हैदराबादचा बॉलिंगचा कोच होता.
हा.
आणि 2022चा सीझन, त्यामध्ये त्यांनी एक्झॅक्ट आकडेवारी बघूया आपण, त्या सीझनमध्ये त्यांनी 14 मॅचमध्ये 22 विकेट्स घेतल्या आणि त्यांनी जे लागोपाठ बोल्ड केले त्याच्या वेगाने निव्वळ अफलातून होते.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म.
पण नंतर काय झालं?
नंतर जे इतर खेळाडूंच्या बाबतीत झालं तेच झालं. आणि अजूनही ह्या उमरान मलिकची कारकीर्द संपली आहे असं अजूनही आपण म्हणत नाही आहोत, पण त्याच्या वेगाला जर अचूक टायमिंगने आपण खेळलो, म्हणजे कसं होतं, खेळाडू जोपर्यंत नवीन असतो तोपर्यंत समोरच्यांसाठी तो नवीन असतो. एकदा त्याचं तंत्र कळलं की त्याला कसं खेळून काढायचं हे शोधून काढण्यासाठी संघाचे खेळाडू प्रयत्न करत असतात, त्यांच्याबरोबरचं प्रशासन प्रयत्न करत असतं आणि तेच नेमकं उमरान मलिकच्या बाबतीत सध्या झालेलं आपल्याला दिसतंय. प्रतिस्पर्धी संघांनी हे शोधून काढलं की उमरान मलिकला कसं खेळता येईल, टायमिंगच्या जोरावर त्याला ड्राईव्हही करता येईल, असे प्रयत्न संघाने केले आणि नंतरच्या हंगामात त्याचमुळे तो फेल गेला.
8 मॅचमध्ये 5 विकेट घेतल्या आणि मेन म्हणजे त्याचा इकॉनॉमी रेट 11, 11.5चा होता, कारण प्लेयर्स त्याला टाइम करून 6-4 मारू लागले.
मारत होते, त्याच्याच वेगाचा उपयोग करून त्यालाच षटकार खेचले जात होते.
आपण हे षटकार केले. आणि हे आपण स्पोर्ट्स कट्ट्यावरती आधी पण म्हटलं होतं की IPL मध्ये कुठल्याही खेळाडूचा पहिल्या सीझनपेक्षा दुसरा सीझन अधिक खडतर असतो, कारण जसं तू म्हणाल तसा अभ्यास झालेला असतो, त्याच्यामुळे दुसरा सीझन चांगला गेला तर खेळाडू ताऊन सुलाखून निघालेला आहे असं आपल्याला म्हणता येतं.
बरोबर.
पण उमरान मलिक कडे जी क्वालिटी आहे ना, 150चा वेग, ती भारतात हाताच्या बोटावरती मोजता येईल एवढ्याही खेळाडूंकडे नाहीये.
एक्झॅक्टली. नाहीये.
त्याच्यामुळे या माळेतनं त्याला काढण्यासाठी आपल्याला पुढच्या वर्षात 2 वर्षात एखादा एपिसोड करायला लागावा अशी इच्छा आपण ठेवूया.
बरोबर. आणि ज्याच्यावर डेल स्टेनचा वरदहस्त आहे आणि त्याच्याकडनं प्राथमिक गोलंदाजीचे धडे ज्यांनी गिरवले आहेत त्याच्याकडनं यापुढेही अपेक्षा आपल्याला नक्कीच ठेवता येतील. सो हे उमरान मलिक बद्दल होतं. आणि तिसरा मनविंदर बिस्ला, म्हणजे जर कोणी सगळ्यात जास्त cricket मध्ये स्थलांतर केलं असेल ना तर ते मनविंदर बिस्लाने. अगदी रणजीपासून IPL पासून, म्हणजे आपण जितक्या खेळाडूंबद्दल बोललोय सगळ्यात जास्त IPLचे संघ त्यांनी बदलले असतील आणि अगदी रणजीमध्ये सुद्धा त्यांनी हिमाचल प्रदेश, गोवा, त्याचा हरियाणा या सगळीकडे त्यांनी त्याची मुसाफिरी करून झालेली आहे आणि त्याचबरोबर एक IPLचा हंगाम गाजवलाय सुद्धा.
गोवा. नक्कीच 2009 साली डेक्कन चार्जर्सकडे तो होता. किती मॅच खेळला? 0. एकही मॅच खेळला नाही. म्हणजे तो टीमचा भाग होता,
भाग होता जिंकलेल्या.
जिंकलेल्या टीमचा भाग होता, पण एकही मॅच मिळाली नव्हती.
हा,
2010 साली तो गेला किंग्स 11 पंजाबकडे, तिकडे सामने मिळाले, तिकडे त्याला सामने मिळाले, पण छाप पाडता आली नाही.
पंजाबकडे मिळाले.
त्याला हंगाम मिळाले IPL मध्ये, पण आपण त्याला एकाच माळेचे मणी या सदरात याच्यासाठी ठेवलेला आहे की मनविंदर बिस्ला 2010 साली पंजाबकडे होता, 11 साली गेला KKR कडे, आणि 2012 साली त्यांनी काय केलं?
KKR कडे 2012 साली, म्हणजे जेव्हा जो IPLच्या अंतिम स्पर्धेत चांगली कामगिरी करतो, म्हणजे कुठल्याही स्पर्धेच्या खरं तर तो हा लंबी रेस का घोडा किंवा तो सगळ्या प्रकारची आव्हानं पेलू शकतो असा एक समज आहे, जो की अजिबात चुकीचा नाही आहे. आणि KKRने, तुम्हाला आठवत असेल, कोलकाताने त्या वर्षी IPL जिंकली होती आणि IPLचा अंतिम सामना गाजवणारा खेळाडू होता मनविंदर बिस्ला, ज्याचं नंतर शाहरुख खानने जेव्हा संघाला पार्टी दिली तेव्हा त्यांनी मनविंदर बिस्लाला ती पार्टी दिली होती. त्याच्या कामगिरीचं त्यांनी हे कौतुक केलं होतं. पण मला त्याची गोलंदाजी अंतिम सामन्यातली किंवा त्या हंगामातली आपल्याला बघावी लागेल.
फलंदाज म्हणजे शाहरुख खानला योग्य कारणासाठी पार्टी करता येण्याची ती पहिली वेळ होती IPLची, कारण 2012 सालापर्यंत KKRनी कधीही विजेतेपद मिळवलेलं नव्हतं आणि त्या मॅचच्या फायनलमध्ये चेन्नईनी 189 रन केल्या होत्या.
करता येणं
गौतम गंभीर जर का मला नीट आठवत असेल तर पहिल्याच ओव्हरला बाद झाला होता आणि तो त्यांचा सगळ्यात जास्ती रन करणारा प्लेअर होता त्या पूर्ण हंगामामध्ये.
त्या हंगामातला
त्याच्यामुळे त्यावेळी असं वाटत होतं की एवढं मोठं टार्गेट आहे, समोर धोनीची टीम आहे, 189 करायचे आहेत, गंभीर आऊट झालाय, मॅच जवळजवळ संपली होती.
संपली आहे.
आणि
आणि मनविंदर बिस्लाने त्या हंगामातली त्याची सर्वोच्च धावसंख्या, पण अंतिम सामन्यातली सर्वोच्च धावसंख्या म्हणजे 189 पैकी 89 त्यांनी त्या एकट्या सामन्यामध्ये केले आणि कोलकाता संघाला जिंकून दिलं. म्हणजे त्यानंतरची विक्ट्री लॅप शाहरुख बरोबर सगळ्यांनी घेतलेली ती सगळ्यांना नक्कीच आठवत असेल, जेव्हा तो मनविंदर बिस्लाला सोडतच नव्हता <laughs> इनफॅक्ट. पण नंतर काय झालं?
नंतर काय झालं, 2013 साली सुद्धा तो KKR साठी खेळला.
हम्म हम्म
89 आपल्याला माहिती आहे त्यांनी फायनलमध्ये केल्या, त्याच तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आहेत, पण 89 त्याचा हायेस्ट स्कोर नाहीये.
हम्म
त्यांनी पुढच्या सीझनमध्ये एका मॅचमध्ये 92 रन केल्या, पण त्याच्या व्यतिरिक्त पुढच्या सीझनमध्ये तो काहीच करू शकला नाही. त्याच्यामुळे त्याच्या 89 धावा, त्याच्यानंतर 92 धावा, पण मध्ये मध्ये काहीच नाही.
काहीच नाही.
असं व्हायला लागल्यानंतर हळूहळू हळूहळू परत एकदा त्याचा डाऊनफॉल चालू झाला.
बरोबर. आणि आता शेवटी तो आपल्याला cricket ची कॉस्टचं समालोचन करताना दिसतो, त्याचबरोबर नवीन उगवत्या खेळाडूंना मार्गदर्शनही तो करतो.
नाही, तो मेन आता पंजाब किंग्सचा स्काउट पण आहे, म्हणजे टॅलेंट स्काउट आहे तो.
टॅलेंट का.
नवीन मनविंदर बिस्लाना शोधायचा आता प्रयत्न करतोय पंजाब किंग्ससाठी, त्याच्यामुळे तेही काम तो आत्ता करतोय.
<laughs> बरोबर आहे.
पण तो खेळाडू म्हणून खूप हंगाम खेळला असला तरी आपल्याला या माळेमध्ये तो यावा असं वाटलं, याचं कारण ती फायनल आणि त्याच्यातला त्याचा परफॉर्मन्स, याच्याशिवाय आपल्याला बिस्लाची आठवण परत व्हायला हवी, तो सुद्धा एक उद्देश होता.
बरोबर. नक्कीच नक्कीच, कारण या निमित्ताने आपल्याला त्या त्या हंगामातल्या सर्वोत्तम खेळी त्यांना पुन्हा उजाळा देण्यात येतो आणि ते देता येतो आणि त्या निमित्ताने त्यांची आठवणही होते.
नक्कीच नक्कीच. तर या एकाच माळेचे मणी या सिरीजमधला हा दुसरा भाग होता.
बरोबर.
तुम्हाला जर का अजून कुठले या सदरात मोडणारे खेळाडू वाटत असतील तर ते आम्हाला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या खेळाडूंची यादी करून पुन्हा एकदा आम्ही अजून एक भाग त्याच्यावरती घेऊन तुमच्यासमोर नक्की येऊ. तुम्हाला या एपिसोडबद्दल काहीही सूचना, काही टीका किंवा नाही नाही मला हा खेळाडू बिलकुल या यादीत नको होता असं वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला सांगा. आपण त्याचाही पुढच्या चर्चांमध्ये समावेशाचा नक्की प्रयत्न करू. हा एपिसोड कसा वाटला हेही कळवा. IPLचे वेगवेगळे पैलू या किंवा अशा वेगवेगळ्या सिरीजच्या माध्यमातून आम्ही IPL चालू असेपर्यंत तुमच्यासमोर नक्की आणत राहू. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट बघत राहा.
पाहत रहा, बघत रहा.
धन्यवाद.